महात्मा फुले जन आरोग्य यंत्रणेचं कामकाज आता ठप्प झालंय. Software Update करण्यासाठी 3 दिवसांपासून यंत्रणा ठप्प पडली. डिस्चार्जसाठी परवानगी मिळत नसल्यानं अनेक रुग्णालयामध्ये हजारो रुग्ण डिस्चार्ज न मिळाल्यानं अडकून पडलेत. सरकारनं पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना देखील लाभ देण्याची घोषणा केली. यंत्रणा सज्ज नसताना घोषणा झाल्यानं आता गोंधळ निर्माण झाला. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांच्याकडून. गोविंद, नेमकं काय घडलंय? सॉफ्टवेअर अपडेटसाठी 3 दिवसांपासून यंत्रणा ठप्प असल्याची माहिती आहे.
नक्कीच राज्यभरातच हा सगळा गोंधळ उडाल्याची माहिती मिळते आहे. कारण का राज्य सरकार जे महात्मा फुले जन आरोग्य या योजनेच्या मार्फत पिवळ्या आणि केसरी रेशन धारकांना या पूर्वी मोफत उपचार करायचं जवळपास 5 लाख रुपयापर्यंतच, त्यामध्ये अपडेट करून राज्य सरकारनं एक मोठी घोषणा केली की आता सर्वच म्हणजे पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना सुद्धा सर्वांनाच या Jan Arogya योजनेचा लाभ मिळेल अशा पद्धतीची घोषणा केली होती. आणि त्यानुसार ह्या सगळ्या जे पेशंट आहेत किंवा त्यांचे नातेवाईक आहेत हे लाभ घेण्यासाठी ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये पोहोचले त्यावेळेला त्यांना मात्र या सगळ्या गोष्टीमध्ये अडचणी येताना पाहायला मिळत आहे. प्रातिनिधिक गोष्टी जर बघितल्या तर काही हॉस्पिटलमधून नातेवाईकांचे फोन असे येत आहेत की बाबा आमचं 3 दिवसापूर्वी डिस्चार्ज घ्यायचा आहे, परंतु यांची सिस्टीम अपडेट नसल्यामुळं आमच्या रुग्णांना डिस्चार्ज देखील मिळत नाहीये आणि फक्त वरिष्ठांकडून सांगितलं जातं की सिस्टीम अपडेट करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळं रुग्ण असतील किंवा त्यांचे नातेवाईक असतील हे हॉस्पिटलमध्ये खोळंबले असल्याचं चित्र सध्या तरी पाहायला मिळतं.
गोविंद, नवीन सॉफ्टवेअर अपडेटसाठी अजून किती वेळ लागू शकतो, किती दिवस लागू शकतात?
याबाबत महात्मा फुले जन आरोग्याचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत त्यांच्याशी मी ज्या वेळा बोललो त्यावेळेला त्यांनी सांगितलं की याबाबत असे कुठेही प्रॉब्लेम झालेला नाहीये, थोडाफार प्रमाणात प्रॉब्लेम होतोय, परंतु सिस्टीम पुन्हा या ठिकाणी नव्याने हे होत आहेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात अचानक लोक आलेली नाहीयेत, त्यामुळं हा प्रोपोगंडा केला जातोय असंही सीईओनी सांगितलं. फक्त थोडाफार प्रॉब्लेम आहे आणि जो कुठे आहे तिथं जर अपडेट केलं तर आम्ही ते दुरुस्त करून घेऊ अशाही पद्धतीच्या सूचना ज्या आहेत या आरोग्य योजनेचे जे सीईओ आहेत ते सांगताना दिसत आहेत. परंतु एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गेल्या 2 ते 3 दिवसापासून रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक या सर्व सिस्टीममुळे रुग्णालयात अडकून पडलेत, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
नक्कीच गोविंद, त्यामुळे Software Update लवकरात लवकर व्हावा आणि रुग्णांचा खोळंबा होऊ नये हीच अपेक्षा आपण व्यक्त करूया. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 Taas.